नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
पालकमंत्री सतीश अण्णा जारकीहोळी यांच्या निपाणी भेटीत मांगूर काँग्रेसकडून गावातील विविध विकास कामांसाठी निवेदन. नुकत्याच झालेल्या चिक्कोडी लोकसभा निवडणुकीत विजयी झालेल्या खासदार प्रियंका जारकीहोळी यांना निपाणी तालुक्याने भरभरून मते दिली. या निवडणुकीनंतर प्रथमच सोमवारी सार्वजनिक बांधकाम बेळगाव जिल्हा पालकमंत्री सतीश अण्णा जारकीहोळी यांनी निपाणीला भेट दिली. त्यावेळी निपाणी तालुक्यातील अनेक गावातील निवेदनासह तोंडी आणि लेखी समस्यांचा नागरिकांनी भडीमार केला. याच अनुषंगाने मांगूर काँग्रेस कमिटी आणि निपाणी तालुका अनुष्ठान कमिटीचे अध्यक्ष तसेच मांगूर ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य रमेश अण्णा जाधव, मांगूर काँग्रेस उपाध्यक्ष अनिल आडके, युवा अध्यक्ष नागेश बन्ने यांच्यासह विनोद तरा, दीपक कुराडे, सुमित कांबळे, विनोद जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत पालकमंत्री सतीश अण्णा जारकीहोळी यांना निवेदन देण्यात आले. यामध्ये गावातील विविध विकास कामे मार्गी लावण्यासाठी निधी मंजूर करण्याची मागणी करण्यात आली. प्रामुख्याने नवग्राम तथा चौकीमाळ प्रमुख रस्ता, यळगुड मांगूर कोरफाटा रस्त्यांच्या दुतर्फा गटारीकरण यासारख्या कामांचा समावेश करण्यात आला असल्याचं रमेश अण्णा जाधव यांनी माहिती दिली. यावेळी पालकमंत्री सतीश अण्णा जारकीहोळी यांनी मांगूर गावासाठी विकास कामे मार्गी लावण्यासाठी सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. SB न्यूजसाठी राजू जाधव, मांगूर.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.